शिवाजी महाराज एकदा एका तरुण सैनिकाला भेटले, जो आपल्या सैन्यात नुकताच दाखल झाला होता. तो तरुण सैनिक लढण्यात अत्यंत निपुण आणि धाडसी होता. त्याला वाटत होते की युद्धात केवळ शौर्य आणि ताकद महत्त्वाची असते. एकदा महाराज त्यांच्यासोबत एका मोहिमेवर निघाले. रणांगणावर जाताना एक लहान नदी पार करायची होती. सैनिकाने नदी पार करण्यासाठी थेट उडी मारली, पण तो अडखळला आणि नदीच्या खोल प्रवाहात पडला. महाराज शांतपणे त्याच्या मदतीला गेले आणि त्याला नदीच्या काठावर सुरक्षित आणले. सैनिकाने महाराजांना विचारले, "महाराज, मी इतका पराक्रमी असूनही नदीत का पडलो?" त्यावर महाराज म्हणाले, "शौर्य हे महत्त्वाचे आहे, पण नियमांचे पालन करणे त्याहून महत्त्वाचे आहे. नियम न पाळल्यामुळेच तू नदीत पडलास. कोणतीही गोष्ट योग्य पद्धतीने केली नाही तर त्याचे परिणाम वाईट होतात." या कथेतून बोध काय मिळतो तर कोणतेही काम करताना नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. नियम पाळल्यानेच यश मिळते आणि चुका टाळता येतात. शौर्य आणि नियमपालन हे दोन्ही महत्त्वाचे आहेत, पण नियमांशिवाय शौर्य निरर्थक ठरू शकते. या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.